डीजीसीए टीमच्या दौऱ्यापूर्वी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी सोलापूर विमानतळाची पूर्व पाहणी करून माहिती घेतली.
HOTAGI ROAD इथल्या विमानतळाचं नियमन आणि सुरक्षा निरीक्षण प्रणालीद्वारे सुरक्षितता आणि हवाई सक्षमता तपासणी करण्यासाठी डीजीसीएची टीम दिनांक 10 सप्टेंबर रोजी सायंकाळी सोलापूर इथं येणार आहे. त्या अनुषंगानं जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी मंगळवारी सकाळी सोलापूर विमानतळावरील कामकाजाची सुरक्षा व्यवस्थेची पूर्ण पाहणी केली. यावेळी सोलापूर विमानतळाचे अधिकारी चांपला बनोत यांनी विमानतळाच्या पूर्ण होत असलेल्या कामकाजाची माहिती देऊन सुरक्षेच्या दृष्टीनं करण्यात आलेल्या उपाययोजनांची माहिती दिली. नागरी विमान वाहतूक महासंचालनालय याची टीम दिनांक 11 आणि 12 सप्टेंबर रोजी सोलापूर विमानतळावरून विमानसेवा सुरू करण्याच्या अनुषंगानं विमानतळाची पाहणी आणि तपासणी करणार आहे. ब्युरो ऑफ सिव्हिल एव्हिएशन सिक्युरिटीच्या अधिकाऱ्यांनी HOTAGI ROAD सोलापूर विमानतळाची सुरक्षेच्या दृष्टिकोनातून विविध पातळ्यांवर अत्यंत काटेकोरपणे तपासणी केली. विमानतळ प्राधिकरणाकडून सुरक्षेच्या त्रुटींची पूर्तता केल्यानंतर पुन्हा ब्युरो ऑफ सिव्हिल एव्हिएशन सिक्युरिटीचे अधिकारी तपासणीसाठी आले होते. त्यांची तपासणी झाल्यानंतर नागरी विमान वाहतूक महासंचालनाची टीम विमानतळाची विविध सुरक्षा मानकं याबाबत तपासणी करण्यासाठी येत आहे. तपासणी झाल्यानंतर त्यांच्याकडून प्रमाणपत्र मिळेल आणि त्यानंतर सोलापूर विमानतळ येथून विमानसेवा सुरू होण्याची कार्यवाही सुरू करण्यात येणार आहे, असं जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी यावेळी सांगितलं.